माझी आहे मम्मी.
शिवानी मम्मी झाली आहे भूमीची. एरोप्लेनचा आवाज येतोय बघ.
गेला गावाला.
कुठे गेले एरोप्लेन? दिसतंय का?
गावाला गेला.
दिसतंय का एरोप्लेन? दिसतंय का? गेलं ते.
बस.
बघा शिवानी आणि bhumi खेळायला लागले. काय काय खेळायला लागले तुम्ही?
माझी मम्मी आहे भांडे. माझी मम्मी येते.
हा
थांब ना, थांब ना, आम्ही बनवते रोटी. मी बनवते. चहा प्यायचं, चहा प्यायचं.
दिसतंय का बघा की तिथं.
थांब, बनवते. बनलं चहा मम्मी. इधर ठेव ना चहा. अरे रुको, चहा चहा मैं
चहा बनवायला लागली. काय बनवायला लागली?
चहा.
चहा बनवायला लागली का? बघा चहा बनवायला लागली.
ठीक आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय नाही अजून नाही बनलं का? थांब नाही आता मी.
लाईक करा, लाईव्हला लाईक करा,
नवीन लाईक करा,
लाईक करा. शिवानी म्हण लाईक करा,
लाईक करा.
लाईक करा.
अरे यार,
अरे यार,
ये क्या कर लिया शिवानी तुम?
शिवानी आहे का मम्मी आहे तुझी?
माझी मम्मी.
मम्मी आहे होय.
ओय थांब ना, दे मम्मी ना.
आ?
थांब, तू अभी बता तू.
हा क्या बताती
बनली चहा, ते बनली टाकी रोटी.
शिवानी? काय बनवती तू?
चहा.
चहा बनवती का?
घे. खरं खरं प्यायचं. पी.
लाईव्हला लाईक करा.
पिल्ले नाही प्यायचं अजून. बिस्किट खायची.
बिस्किट खायची का?
हा, बिस्किट तुला खायची. देवी काहीतरी बनवते तुझ्यासाठी. तुझ्यासाठी मी काहीतरी बनवणार.
काय बनवते शिवानी?
बिस्किट बनवते.
बिस्किट बनवते.
क्रीम बिस्किट बनवते.
होय,
मम्मी, पण माझी पण नाही मिला. क्रीम बिस्किट चाहिए?
क्रीम बिस्किट बनवते का?
अरे रुक, क्या कर लिया तुम?
बघा शिवानी आणि bhumi खेळायला लागलेत.
माझी मम्मी.
हा
अरे थांब ना मग. मी अरे गॅस
bhumi, bhumi इकडे ये. बघा bhumi गॅस घेऊन पळायला.
गॅस गॅस
<laughs> भूमीची मम्मी, ए भूमीची मम्मी, तुमची bhumi गॅस घेऊन पळाली, मग तुमचं काय म्हणणं आहे सांगा.
इकडे ना.
<laughs> ए भूमीची मम्मी, ए bhumi इकडे या. bhumi गॅस घेऊन पळाली माहितीये का? ए ए इकडे bhumi. शिवानी भूमीची मम्मी झाले काय? आणि bhumi गॅस घेऊन पळाली.
बघा bhumi, ए ए ए, मम्मी स्वयंपाक करते ना, मग असं नाही करायचं. तुझी मम्मी स्वयंपाक करते ना.
अरे सोडा, शिवानी सोड मुझे. अरे मैं तेरे लिए बिस्किट बना रही हूँ, बिस्किट. मुझे नहीं खाना बिस्किट. ले फिर गैस गैस का क्या करते हैं? मुझे खेलना है बाहर, ये खेलना है मुझे.
हे बघ bhumi, bhumi, bhumi इकडे आहे ना. ए bhumi इकडे ये.
ये शिवानी, ये
लाईव्हला कोण आहे त्यांनी लाईक करा नक्की. bhumi bhumi इथं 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 उभा राहू, इथं उभा, इथं बस गपचूप. हाय कर, लाईक करा म्हणा, लाईक करा.
मुझे नहीं खाना. बहुत क्रीम है, क्रीम. मुझे नहीं खाना क्रीम.
bhumi
क्रीम दो नहीं खाना मुझे.
ही खेळायला लागले दोघी जणी, शिवानी आणि bhumi.
आइसक्रीम मुझे नहीं खाना. जा फिर,
क्या नाही खाना,
मुझे नहीं खाना.
जाऊ दे. तू मला बनव शिवानी, तू काय बनवते?
बिस्किट.
बिस्किट का बनव बरं, कशी बनवते बघा शिवानीचं बिस्किट बघा.
मला पण खायची बिस्किट.
तुला पण खायची का?
बस मग.
हे खेळायला लागलेत भांडी कुंडी.
ओ थांब ना, थांब मग, आपण दोघं खेळू जा.
लाईव्हला लाईक करा. हा बघा शिवानीचं बिस्किट, बिस्किट कापायला लागली ते. काय उठ उठ उठ, कशाला पळती मग? कसं बनवलंय, काय काय टाकलंय त्याच्यात?
काजू
काजू, अजून
सगळं टाकलंय, सगळं
अजून काय काय टाकलंय? सगळं काय?
सगळं बरोबर नाही बनलं, पण बरोबर नाही बनलं.
हा हा नाव काय तुझ्या बिस्किटचं नाव काय?
मी बिस्किट नाही बनवणार आता. Cream biscuit.
Cream biscuit. Wow मस्त. कशाचं बनवलंय पण बिस्किट?
वाटाणाचं.
वाटाण्याचं? <laughs> थंडी चालू झाली म्हणून वाटाण्याचं बिस्किट बनवलंय का? <laughs> हा हा.
हो ना, भांडे मग भात.
ए bhumi, ही मम्मी आहे भूमीची, आणि ती bhumi नुसता घेऊन भांडी पळती. <laughs> तिला स्वयंपाकच करू देत नाही. ए आण ती भांडी आणि सगळी. बघा bhumi कशी करायला लागली. bhumi उचलते सगळं.
उचल. मी माझं भांडे कॅन पण आहे.
कॅन्ट पण आहे काय?
हा, टिफिन पण आहे.
होय छान आहे. टिफिन पण आहे का? होय. असंच आणले का उसे?
सगळं आहे त्याच्यामध्ये, सगळं सगळं दिलेलं आहे. <laughs> मी व्हिडिओ पण काढलाय की त्याचा.
मी पण बघितलं.
हो आणलंय की भूमीला डॉक्टर किट पण आणलंय, हे पण आणलंय. डॉक्टर किट कुठल्या कुठं गेलं काय कळलंच नाही, कुठं पण टाकले.
आम्ही पण आणलं होतं.
भांडी तरी ठेवले तिने. ते डॉक्टर किट मध्ये कसं छोट्या छोट्या वस्तू आहेत ना सगळ्या, त्यामुळे सगळं टाकून.
काकू, आम्ही पण आणलं होतं डॉक्टर किटला.
हो का?
हा होती.
डॉक्टर किट घेऊन आली तू? छान आहे.
चांगलं ते म्हणजे एक कुठं एक कुठं.
होय. अहो लई भांडी पहिला, आता हिला तर पहिल्यांदा भांडी आणले तो, ह्याच्या अगोदर पण आणली होती.
आणले होते.
हा अगं तसं होतं नको, भूमी नुसतं माती टाकते या डबी. उचलते बेबी सगळं. रुसली बघा, रुसली. कशी रुसते दाखव.
मुझे नहीं खाना.
क्या नाही खाणार, नाही खा, नको खाऊ देत. मला कर, मला करा बिस्किट.
नहीं, मला मला मला.
<laughs> लाईक करायला येऊला.
मग चुप बस, मग चुप बस, शांत बस.
हा मग सगळं उचलून आण. मग तुला जे टाकले ना, काय काय आणले तू दाखव. तू काय काय आणलं दाखव. काय काय चमच आणलं ना. लाईक करो लाईव्हला.
बस.
आता हा पण आला, हा पण दादा आला. हाय कर, ए हाय कर, हाय. बघा हा पण दादा आला खेळायसाठी. बघा शिवानी आमची बिस्किट बनवायला लागले आणि भूमी आमची सगळं घेऊन पळायला लागले.
अरे देना.
ए दे की भूमी. जा आपण आणि परत आणू हा भांडी. मी थोडीच आणली कारण की परवा तिनं जाळी आणली, तिने फेकूनच दिली जाळी कुठं.
Yes.
भूमी टाकू नको हा, मी परत आणणार नाही बघ, अशीच करते. <laughs> इकडे चल घेऊन ये लवकर. शिवानीला दे एक चमच, शिवानीला दे चमच.
शिवानी.
हा मम्मी होती ना तुझ्या आता ती सु आली का?
हाँ, ये
जा तिकडे तिथं.
हमारी चाय करती, चाय करती.
काय चहा करते का?
मम्मी, मम्मी
ए थांब. <laughs> धर शिवानी असं हाय कर, हाय म्हण.
हाय हाय मम्मी.
हा जा.
तुला नाही म्हणते.
हा बोल शिवानी, 1 2 म्हण शिवानी, 1 2 म्हण ना. 1 1 2 येते का तुला?
पळाले तिकडं.
हा पळती ती तशीच. तू म्हण रे, 1 2 येते का तुला? म्हण की. अरे म्हण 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 म्हण. 1 लाजायला लागलाय तो, तो ना लय लाजतोय, लाजायला लागलाय. तुला येते का शिवानी 1 2 म्हण बघू?
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
6 7 8 9 सगळं येते की शिवानीला? ABCD येते का?
हा.
ABCD पण येते शिवानीला. शिवानी हुशार आहे, हाय ना? हाय ना शिवानी? हुशार आहे शिवानी. चला आता खेळा. धर असं, धर असं. हाय म्हणा, लाईक करा.
1 हाय.
हातात धर, हातात धर ना, असं हातात धर.
1 2 3 4 हाय.
हाय म्हणा. हात लावून हा. कसे आहात सगळे म्हणा. हाय म्हणा. धर, घाल लवकर.
हाय.
काय करता म्हणा? जेवण केलं का?
जेवण केलं का?
लाईक करा म्हणा व्हिडिओला.
व्हिडिओला लाईक करा.
<laughs> कसं पकडलाय तू फोन?
असं.
शिवानीने कसा फोन पकडलेला बघा. नाही बघा, पळाली लगेच. bhumi, मी फटके देणार आहे ना, चल घरी. <laughs> ती खेळायला लागली आणि ही घेऊन पळायला लागली. चला ये. ते चमच आहे, चमच आहे, चाकू आहे ना? चाकू आहे का तो? बघू, चाकू आहे बघा.
अरे
इकडे चल bhumi, bhumi इकडे ये. ते पण घेऊन जाणार आता. तिला खेळू दे शिवानीला. ओके, गुड गर्ल आहे ना? हा, मग ते आण ना, गॅस पण आण ना. शिवानी आपल्याला खायला करून देते मग बिस्किट ते. आण लवकर, चल गॅस ते.
खूप मोठी क्रीम बिस्किट बनवणार मी.
हो का? क्रीम बिस्किट बनवणार आहे म्हणून.
येलो Mummy, yellow mummy.
Shivani भूमीची मम्मी झाली हा. तिथली भाजीपाला घेऊन ये bhumi.
दीदी, जा भाजीपाला घेऊन ये. ये नाही पाहिजे, माती नाही पाहिजे, जा फेकून दे. दुसरे पाला. हा पाला
ते बघ ते, ते बाई.
तर घे ना.
हा आण, तिथून आण, आण ते.
आण ना.
ती तिकडे गेली हा.
आता मी
आण, बास बास घेऊन ये, बास होती भाजी त्याची. ये लवकर चल. गेली bhumi भाजी आणायला. शिवानी आता भाजी बनवणार आहे. भाजीत काय काय टाकणार आहे सांगा तुम्ही? कशाची भाजी करणार आहे तुम्ही?
पालाची.
आ, पालाची?
पालाची.
पालकची.
नाही घेतली तरी पाला.
चल bhumi, हे बघ, हे घे ना, हे घे ना.
पाला.
हा, ते आंब्याचं पान घे.
हा, आंब्याचा पाला.
हा, लागलं का? मग ते घे,
दुसरा.
हळू घे. हा.
काटे बुंदे.
चला, बास झालं, बास.
ये ना मम्मी. कसे पाले?
बघा, भाजी आणून दिली या भूमीनं.
ओय.
मुद्दामच करतीय. मुलं यायला लागली आता शाळेतून. तू कर शिवानी भाजी.
गॅस पाहिजे.
भूमीला खाली जाणार नाही उद्यापासून. भांडी फेकून देते ना तुला, खाली जाणार नाही मी उद्यापासून.
ये ना मम्मी, ये ना मम्मी.
बघ की आता परत जर का गेली ना पळून, मग सांगते तुला काय.
मी चप्पल काढून खेळणार आहे.
हा.
चप्पल काढून खेळायचं. या घर आहे ना, घरात चप्पल नाही आणायचं.
माती खेळायला लागली bhumi. हे bhumi, क्या?
मी केक बनवून लागली. याच्यामध्ये टाक. मी केक बनवते. थोडा टाक ना.
तिला दे ना थोडं bhumi, दे तिला स्वयंपाक करायला. तू घे शिवानी.
मी माझंच घेते. माझं मी घेते. तू तुझं माती.
काय घेती? माती घ्यायला लागली शिवानी.
आता तुकडा.
हळू वाचू नको दादा, तू खेळ की रे. आ लाजायला लागलाय तू. हा, लाजते.
सोन्या सोन्या तर आमच्या सोन्या तर लई.
ए चल bhumi.
छान झालंय. नाही कुठं?
बस.
बस बस ना, आता नाही घ्यायचं, हात खराब होत.
हात खराब होतो ना. छान आहे का?
केक बनव.
काय बनवलंय बघा शिवानीनं.
मी केक बनवते.
काय बनवलंय शिवानी?
मी भाजी बनवते.
शिवानी भाजी बनवते आणि bhumi तू काय करते?
मी केक बनवते.
bhumi केक करते, केक बनवतीये.
केकसाठी बनवते केक.
केक. आणि तू काय करते?
भाजी.
कसली भाजी बनवते?
पाला.
हा, पाला भाजी करते ती आणि bhumi केक बनवते.
पाला भाजी.
bhumi चल इकडे या.
चला चलो.
भेंडी आणायची बाई ना, भेंडीच नाही काढली असेल का तिथे?
भेंडी आहे का पण?
काढली असेल का नाही काय?
काय माहिती, त्याची नव्हती त्यांना दुसऱ्या दिवशी त्यांना आणायची होती मग आणली का काय काय माहिती बाई.
काय माहित, मी त्यांना सांगितलं होतं जाताना बोलवा म्हणून.
हा का?
पण मी आज आणायला गेली होती मी पण.
घेतली होती असं कालच मला वाटतंय का काय.
हम्म.
ते आपण
<laughs>
मैंने बाला बाटी पाणी टाकलं.
हा.
पाणी टाकलंय.
हा का?
ओय, काय रे आई?
bhumi, हाय कर म्हणा, लाईक करो म्हणा. bhumi, इकडं बघ. bhumi, लाईक करो म्हणा.
लाईक करो.
सबस्क्राईब करो.
शेयर करो.
चला, जेवढे आहे त्यांनी लाईक करा, लाईव्हला सबस्क्राईब करा.
नाही ना.
चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
ये म्हणले होते तर पळत येणार.
तुझ्यासाठी केक बनवती तू.